छत्रपती शिवाजीनगरमधील नागरी समस्यांवर तातडीने उपाययोजना कराव्यात, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची मागणी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील गट क्रमांक 260, छत्रपती शिवाजीनगर, कोरोची येथे गेल्या काही महिन्यांपासून विविध नागरी समस्या उग्र स्वरूप धारण करत आहेत. नागरिकांच्या मूलभूत सुविधांचा अभाव व प्रशासनाची उदासीनता लक्षात घेता या समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र राज्य शाखेने केली आहे. या पार्श्वभूमीवर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया कोल्हापूर जिल्हाध्यक्ष समीर इक्बाल जमादार यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांना निवेदन सादर केले. सदर निवेदनात रस्त्यांची दयनीय अवस्था, अर्धवट नाले बांधकाम, गटार व पाणी जोडणीतील अडथळे, स्ट्रीट लाईट्सचा अभाव तसेच घंटागाडी सेवा नसल्यामुळे निर्माण झालेली स्वच्छतेची समस्या यांचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे. निवेदन देताना संस्थापक अध्यक्ष माननीय प्राध्यापक सुभाष कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्हाध्यक्ष समीर जमादार यांच्यासह इचलकरंजी अध्यक्ष अजित रजपूत, सचिव आलम मोमीन तसेच इक्बाल शेख, परम आनंद बिराजे, रशीद ढालाईत, फिरोज फकीर, अक्षय निर्मले, रोहित नाईक, प्रशांत काटकर, महादेव ठिगळे, अमर पटेल, मारुती वडर, सौ शबनम जमादार, शाहीन फकीर, सुरेखा ठिगळे, अनिता नाईक, पूनम काटकर आदींसह परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाने या समस्यांचे तातडीने निराकरण करण्यासाठी आमदार निधीतून आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजा लक्षात घेता प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत, अशी आग्रही भूमिका यावेळी मांडण्यात आली. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.